नमस्कार मंडळी, कसे आहात? बरे आहात ना? माझं नाव क्षितिज हुनारी आणि स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल गाव गझालीवर. मित्रांनो, आज आहे पंचवीस फेब्रुवारी आणि उद्यापासून दोन दिवस अशी आपल्या सिंधुदुर्गातल्या एका मुख्य तीर्थस्थानाची म्हणजे कुणकेश्वरची जत्रा आहे. आणि या जत्रेसाठी तुम्ही भाविक अगदी आवर्जून दर्शनासाठी आणि त्यानंतर जत्रेचा आनंद घेण्यासाठी येणारच असाल. आता जत्रेत फिरल्यानंतर सहजच तुम्हाला खूप भूक लागणार आहे आणि ती भूक आवरण्यासाठी तुम्ही आमच्या आचरा आणि कुणकेश्वरच्या मध्ये स्थित चिरंजीव व्यंजन रेस्टॉरंटला भेट देऊ शकता. इथे तुम्हाला मालवणी जेवणाची घरगुती चव चाखावयास मिळेल. व्हेज, चिकन आणि फिश थाळी याच सोबत उपवासाचे पदार्थही उपलब्ध असणार आहेत. आम्हाला खात्री आहे की आमच्या निसर्गरम्य वातावरणात आमचे खुद्द मालवणी जेवण तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि हा आमच्या जेवणातले मुख्य आकर्षण म्हणजे व्हेज थाळीमधली आमरस वाटी आणि उपवासाची सोलकढी, त्याचबरोबर खुसखुशीत असे साबुदाण्याचे वडे हे नक्कीच चाखायला या. तर चला मग भेटूया आमच्या चिरंजीव व्यंजन रेस्टॉरंटला.